पॉईंट चार मेगाहर्ट्स रेडिओ वसुंधरावरून श्रोते हो, MissionCorona या कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेत आहोत फेस मास्क या संदर्भात विशेष माहिती. तर श्रोते हो, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण काही श्रोत्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात, त्याबरोबरच आपण तज्ज्ञांचं मार्गदर्शन देखील जाणून घेतलेलं आहे. आणि याबरोबरच आपण या कार्यक्रमामध्ये आता जनजागृतीचंच एक प्रभावी माध्यम अर्थात भारूड सादर करते आहेत भारूडकार श्री अनिल केंगार. सध्या मुंबईहून ते आपल्याशी बोलत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, कोरोनाच्या या महामारीमध्ये आपण सुद्धा भारुडाच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन करण्याचं काम मोठ्या प्रमाणावर करत आहात, तर एखादं भारूड आम्हाला जरूर ऐकायला आवडेल.
ये बय्य तुला, हे बय्य तुला भृगुंडा होईल ग, हे बय्य तुला भृगुंडा होईल ग, भृगुंडा होईल ग, भृगुंडा होईल ग. हे मावशे तुला तुला भृगुंडा होईल ग, हे बैल तुला भृगुंडा होईल ग. हे हाड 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 येते ये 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 नाना तुला सॅनिटायझर देते, मास्क देते, साबण देते, निरमा देते, ये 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 ये.
हं. हं.
आता अक्का तू म्हणशील का तुझ्या टकुऱ्यावर परिणाम बिरिणाम झाला का?
हं.
तू येत होती आमच्या वाड्या वस्त्यावर, आमच्या गावात सुया घे, बिब घे, फणी घे, खुळकुळा घे असं म्हणत होती ना, अचानक का अशी म्हणायला लागली?
हं.
अगं ते कोरोना आला ना चीनवरून, म्हणून शिंक आली, जांभळे आला, खोकला आला, सर्दी आला, ताप आला, ह्याच्यावरच सगळं मेडिकलचं साहित्य मी माझ्या ह्या टकुऱ्यावरच्या गटुळ्यात घेऊन आली या.
बरं. हं. हं. बरं.
मग ही भृगुंडा म्हणजे काय?
हं.
ज्ञानप्राप्ती ग, ज्ञानप्राप्ती.
हं, हं, हं.
ही तो म्हणजे काकाचं बाळ, बाळ नव्ह ग, ज्ञानप्राप्ती म्हणजे भृगुंडा होईल म्हणजे ज्ञानप्राप्ती होईल.
हं.
मग ज्ञानप्राप्ती कोणती?
बरोबर.
तर ह्या आमच्या कोरोनावरवी या महामारीला तोंड देण्यासाठी चांगली ज्ञानप्राप्ती होऊ दे. मग कोणती ज्ञानप्राप्ती होऊ दे?
हं.
हे बंद तुला, हे नाना तुला, हे काका तुला भृगुंडा होईल रे, हे बैय तुला भृगुंडा होईल ग.
हे हाड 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 हाड, हे नाना वाढते थोडस गटगट पिठलं वाढ, भाकरी दे, चतकुर भाकरी दे, तुला सॅनिटायझर देते, मास्क देते.
हं. बर.
हे नाना का असं नुसतं मक्का मक्का बघत? तू बाजारला गेलता ना, तू काय मेडिकलचं सामान आणलं असेल, तू काय दूध आणलं असेल, तू काय किराणा माल आणला असेल, पण हा लेकराला दूध दे, पण तू बाहेरून आल्यावर तुझी अंगावरची कपडे स्वच्छ पाण्यामध्ये धुतली ना, तू स्वतःचा स्वच्छ हात धुतला ना, तोंडाला रुमाल बांधून मास्क बांधून गेलता ना बाहेर, ही काळजी घ्यायची.
हं. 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 बरोबर. हं. हं.
म्हणून मी अजून वाड्या वस्त्यावर ह्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमात एकविसाव्या शतकात एवढी प्रगती झाली, परंतु ही अस्सल सोनं जी मातीतलं आहे भारूड, ही बुरगुंड्याचं भारूड घेऊन ही आमची सर्व मंडळी वाड्या वस्त्यावरती कशी फिरते.
हं.
हे बय्य तुला भृगुंडा होईल ग, हे बय्य तुला भृगुंडा होईल ग. ये नाना माझं ऐकून घे, तुला घ्यायचं नसली एखादी वस्तू तर घेऊ नको, पण मी काय सांगते तेवढंच ऐक.
हं. बर. हं.
गर्दीच्या ठिकाणी जाऊ नको.
हं.
अरे समाजाला तुझी गरज आहे, कुटुंबाला तुझी गरज आहे, ही वेळ पण निघून जाईल, पण तुझं ही जीवन आहे, ही जीवन कुटुंबासाठी खूप महत्वाचं आहे.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
म्हणून जी मी काय सांगते ते ऐकून घे, चांगलं सांगते ते ऐकून घे, तुझ्या मनाला पटलं तर ऐक.
हं. हं.
पण नाना, की कोरोनासारखं संकट आलंय, ह्या संकटाला जर रोखायचं असलं तर एकच काम केलं पाहिजे की आपण घरातच थांबलं पाहिजे.
हं.
म्हणून शासनाची येते ना योजना, घरोघरी येते योजना, म्हणून ही योजना आहे राष्ट्रीय सेवा योजना.
हं. बरोबर आहे. हं.
आणि महाराष्ट्रातील सगळे विद्यापीठ तसेच आपलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्नित असणारे आपल्या बारामतीतली देखील महाविद्यालय, सी सी कॉलेज असेल, व्ही टी कॉलेज असेल, रत्नाई कॉलेज असेल, ही वेगवेगळी महाविद्यालय ती सगळी राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक पूर्ण बारामती शहरामध्ये ग्रामीणमध्ये काम करतायतच की.
हं. हं. बरोबर आहे.
म्हणून त्यांचा आणि शासनाचा आपण नियम पाळून त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
हं.
म्हणून म्हणते, हे बय्य तुला भृगुंडा होईल ग, हे बय्य तुला भृगुंडा होईल ग. जाता जाता तुला एवढं सांगते, हे वाडगे माय, अगं काय वाढ म्हणते या कोरोना सारखं संकट पळवून लावायचं एकच मी मागणं मागते या.
हं. हं. हं.
ही मागणं आहे की या जगावरचं संकट कोरोनाचं नाहीच करण्यासाठी तुमची शासनाला साथ देण्याची गरज आहे, एवढंच मागते म्हणते.
हं. बरोबर.
हे भैयो आता कोरोना पळल ग, हे भैयो आता कोरोना पळल ग.
क्या बात है.
ही ही वैदू समाजातील असे वाड्या वस्त्यावरती फिरणारे ते जे बुरगुंडा होईल टकोऱ्यावरती सगळं साहित्य घेऊन ही पारंपरिक पद्धतीने आपल्या लोककलेतील हा कला प्रकार आहे.
हं. हं.
त्यातला हा भारूड कला, भारूड एक पात्र आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. MissionCorona या कार्यक्रमात आपण सहभागी झालात आणि आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं कोरोनावर आधारित बुरगुंडा होईल ग हे भारूड सादर केलं, त्याबद्दल वसुंधरा वाहिनीतर्फे मी स्नेहल कदम आपले मनापासून आभार मानते. श्रोते हो, आज आपण फेस मास्क या संदर्भात माहिती जाणून घेत आहोत. मास्क कधी वापरावा, का वापरावा, त्याची काळजी आपण कशी घेतली पाहिजेत. तर मंडळी, डब्ल्यू एच ओच्या महासंचालकांनी सामुदायिक संक्रमण नसलेल्या भागांसाठी विशेष सल्ला दिलेला आहे. या ठिकाणी शारीरिक अंतर राखणे शक्य नसेल तर साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आणि गंभीर आजार असलेल्यांनी वैद्यकीय दर्जाचे फेस मास्क घालावेत. फेस मास्क घालण्याबरोबरच कोरोना विषाणूचा संसर्ग टाळण्यासाठी वेळोवेळी साबण आणि पाण्यानं हात धुणं अत्यंत आवश्यक आहे. फेस मास्क धारण करणाऱ्यांनी ते पूर्णपणे सुरक्षित आहेत अशा गैरसमजांना बळी पडू नये. एकटा फेस मास्क संसर्ग रोखू शकत नाही. या व्यतिरिक्त इतर सावधगिरीची पावलं देखील आपण अवलंबली पाहिजेत. उदाहरणार्थ, हात स्वच्छ ठेवून आणि इतर सार्वजनिक आरोग्य उपायांसाठी शारीरिक अंतर असले पाहिजेत. या सर्व पद्धती साथीच्या आजाराविरुद्ध लढाईमध्ये कार्य करतात. तर अशा पद्धतीनं आज आपण MissionCorona या कार्यक्रमामध्ये फेस मास्क या संदर्भात माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत काही श्रोत्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिल्या. त्याबरोबरच डॉक्टर सुजित अडसूळ, सदस्य, आपत्कालीन व्यवस्थापन समिती, इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य, या तज्ज्ञांचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला लाभलं. त्याबरोबरच भारुडकार श्री अनिल केंगार यांनी सुद्धा आपल्याला कोरोनावर आधारित बुरगुंडा होईल ग हे भारूड त्यांनी सादर केलं आणि काही फेसमास्क संदर्भात विशेष माहिती या कार्यक्रमातून आपण जाणून घेतलीत. या कार्यक्रमाची निर्मिती होती वसुंधरा वाहिनी बारामती या कम्युनिटी रेडिओ केंद्राची. रेडिओ मैत्रीण स्नेहलला आज या कार्यक्रमामध्ये इथेच निरोप द्या. पुन्हा भेटणार आहोत नव्या विषयासह, नव्या माहितीसह. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. Stay home, stay safe. धन्यवाद.